कृष्णा कमलची फुलं बघा किती फुलले आहेत वेलीवर. आमचे गणपती गेले आणि आता ही फुलं किती फुलतात आहेत बघा. हे बघा, हे कण्हेरीचे किती फुले आहेत बघा. हे बघा, असंच असतं. किती फुले आहेत बघा. इथे मांडवावरती पण फुलले आहेत कमानीवर आमच्या. हे बघा किती सारी फुलले आहेत, पण वर आहेत. ही गेटच्या आतमध्ये बघा, आमच्या अंगणामध्ये, अंगणामध्ये पण एवढी फुलले आहेत आणि गेटच्या बाहेर पण किती फुललीत बघितलं ना. हे बघा, फुलांची कमी नाही, पण गणपतीसाठी फूल बाय आम्हाला काय मिळालेले नाही बरोबर. बघा, ही सिंगल पाकळीची कण्हेरी आहे आणि ही डबल पाकळ्याची कण्हेरी आहे. बघा इकडे किती फुलले आहेत ती बघा. गुलाब पण फुललेत बघा. म्हणे चल ये ये. हे पण जास्वंदीचं आहे. इथे गुलाबी रंगाचं गुलाब आहे. अजून आमच्या घराच्या पाठीमागे पण आहेत भरपूर, पण ही समोरच्या दरवाजामध्ये गुलाब आहे. ही वेगळी कण्हेरी आहे. हिचं झाड आहे, हे बघा, हे झाड आहे. आणि तुम्हाला अगोदर ती मी दाखवलेत, ती वेल आहे कण्हेरीची. हिचे कळ्या कशा आहेत बघा, छोट्या येतात. ही किती फुलले, ही पण किती फुलले बघा. ही फुलं तर काय विचारूच नका. हे बघा, पुरा अंगणामध्ये माझ्या पिवळ्या रंगाची फुलं, चांदणी फुलं, चांदणीसारखी आहेत बघा, किती छान दिसतात आहे. मस्त. हे तेंडलीचं फूल आहे, छोटंसं तेंडलं पण आलं आहे त्याला बघा. हे तेंडलीचं फूल आहे. चिबूड बघा छोटे छोटे किती आलेत, हे बघा भरपूर आलेत. आणि ही बघा, ही दुसरी पिवळी फुलं, ही वेगळी आहेत आणि ती वेगळी आहेत. भरपूर फुलांची झाडं आहेत माझ्याकडे, म्हणूनसाठी ना चिमण्या, पाखरं, फुलपाखरं किती येतात माझ्या अंगणामध्ये. हे गोंड्याचं फूल म्हणजे झेंडूचं बोलतात ते, कसं आहे ते बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.